मंडळी नमस्कार. तुम्ही पाहत असलेली घटना ही उल्हासनगरची आहे, जिथं एका रिक्षा चालकानं पोलीसवाला काहीतरी बोलला म्हणून थेट पोलीसवाल्याला जे आहे ते मारलं. सुरुवातीला आपण पाहिलं तर या दोघांमध्ये नॉर्मल काहीतरी बोलाबोली झाली आणि काहीतरी बोलाबोलीच्या नादामधून तो वाद जो आहे तो पुन्हा चांगल्या थडीला गेलेला आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतो आहे. तुम्ही पाहू शकता की हे दोघं काहीतरी बोलत आहेत, पण बोलता बोलता जे आहे ते दोघांमध्ये कदाचित मी तू असं जे आहे ते वाद झाला आणि तो वाद झाल्यानंतर पोलीसवाला पुढे गेला. गेल्यानंतर रिक्षामध्ये जेव्हा रिक्षा चालक ऑटोमध्ये काहीतरी चेक करत होते त्याच वेळेस रिक्षा चालकाने पोलिसाच्या कानफाडात मारली. त्यानंतर एक पोलीस पुन्हा धावून आला. धावून आल्यानंतर तिथल्या एक दोघा जणांनी जे आहे ते पोलिसांनाच मारायला सुरुवात केली. पुन्हा त्याने पाण्याची बाटली फेकली. नंतर जे आहे ते इकडल्या पोलिसाला एक जण मारत होता आणि दुसऱ्या पोलिसाला एक जण मारत होता. पोलिसांवर असं भर दिवसा रिक्षा चालकाची दादागिरी ही सध्या तरी बरी नाही आहे.